Tilak, तुम्हाला विनम्र श्रद्धांजली. तुमची शेंगांच्या टरफलांची गोष्ट आठवली. सध्या लोक काहीही खातात आणि टरफल इथे तिथे टाकत नाहीत, तर तीही खाऊन टाकतात. काही खाल्ल्याचा कुठलाच पुरावा ठेवत नाहीत मागे. तुम्ही सार्वजनिक केलेला गणेशोत्सव खूप लोकप्रिय होतोय दिवसेंदिवस. प्रत्येक गल्लीचे बोळाचे स्वतंत्र राजे झाले. तुम्ही लिहिलं गीता रहस्य. गीतेतली बरीच रहस्य आता नव्यानं उलगडू लागले. कौरव पांडवांसारखं उगीच राज्यासाठी लढत बसत नाहीत, तर युती करून सत्ता उपभोगतात. टिळक, आता केसरी या शब्दाचा अर्थही कळत नाही कुणाला. गर्जना करणाऱ्या कुठल्याच सिंहाचा भरोसा उरला नाही. सांगता येत नाही कधी कुणाच्या ताटाखालचं मांजर बनून जाईल. आजच्या तरुणांना हिंदुस्थानच्या स्वातंत्र्य लढ्याची फारशी माहिती नाही. मग कुठले टिळक आणि कुठलं काय? तुमचं पुण्यस्मरण करणारी ही आमची शेवटचीच पिढी बहुतेक.